पण याची लाईनची सुविधा नाही आहे, रोड नाही, नाल्या नाही आणि नळाची पाईपलाईन सुद्धा नाही आहे.
हं.
पाईपलाईन बी नाही आहे आणि नाल्या पण नाही आणि रोड पण नाही. आमचे लेकरं बारं ते पुरं पा का म्हणते पाणी सा साचते आणि खूप त्रास होते यांना लेकरायले.
त्यासाठी तर मी दोन वर्षापासून प्रयत्न करत आहे. राऊतबाईला नळाचं कनेक्शन नाही देत होते, त्यासाठी मी नगर परिषदला जाऊन यांना घेऊन यांचं ते काम करून दिलं आणि
शासनाकडनं त्या मिळालेला नाही. यांनी चार्ज भरले तेव्हा हे पर्सनल खंबे आलेले आहेत.
हा, हे लाईटचे पोल जे आहे बरं, याने स्वतः भरलाय चार्ज.
नगर परिषदेच्या कोणत्याच गोष्टीचा इथे आतापर्यंतच्या सुविधेचा लाभ घेण्यात आलेला नाही.
हे आहे. हम्म लाईटच्या पोलचे पैसे नाही.
तरी नगर परिषदेला होत असलेल्या निवडणुकीमध्ये प्रत्येक व्यक्ती हा आपला सहयोग देत असतो. मतदान कंपल्सरी होत असते. तर
नरखेड येथील वार्ड नंबर सतरा वैभव लक्ष्मी ले आऊट येथे कुठल्याही प्रकारच्या नागरी सुविधा उपलब्ध नाही. रस्ते नाही, नाल्या नाही, लाईट्स नाही, मात्र टॅक्स येथील नागरिक दरवर्षी भरतात. पाहूया येथील नागरिकांच्या समस्या आणखी ते काय म्हणतात.
या परिसरामध्ये आपण बऱ्याच वर्षापासून इथे राहता, येथील तुम्ही नागरिक आहात. एक नागरिक म्हणून तुम्हाला कुठल्या नागरिक सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही व कुठल्या समस्यांसोबत आपण सामना करत आहात, या संदर्भामध्ये मीनाबाई सातपुते आपल्याशी चर्चा करणार आहे. आपण या ठिकाणच्या समस्या काय आहेत त्या सांगाव्यात.
व बरसातमध्ये एवढा गवत होते इथं आणि इथून आम्हाला जाणं येणं करावं लागते, इचुकाट्याचं भीती वाटते. पुन्हा म्हणजे कोणतीच सम- म्हणजे कोणी येऊन पाहायला तयार नाही या एरियामध्ये
म्हणजे अधिकाऱ्यांचं या ठिकाणी कुठल्या प्रकारे देखरेख नाही.
अजून नाही. मग आम्ही दोन वेळा कंप्लेंट सुद्धा केली, मग अर्ज दिला, पण कोणी येऊन पाहायलाही तयार नाही. म्हणाले गेलो तर ते एक नाली जेसीबीनं खोदून दिली, बस झालं.
हम्म हम्म. नाल्यांची व्यवस्था व्यवस्था नसल्यामुळे सांडपाणी कुठे काढता येत नाही, पाणी जमा राहते, त्यामुळे चिखल आणि घाणीचं साम्राज्य या ठिकाणी पसरत आहे.
हो हो. आणि म- याची मच्छरची गाडी सुद्धा येत नाही इथं, कचऱ्याची गाडी सुद्धा येत नाही, काहीच नाही. लेकराला खूप त्रास होते बरसातमध्ये जायचा.
कचरा गाडी तुमच्याकडे अ, येते का?
नाही.
घंटा गाडी, म्हणजे घंटा गाडीची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था नाही आहे.
नाही नाही, काहीचीच नाही.
म्हणजे कुठल्याही नागरी सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही.
आणि नळाची सुद्धा हे नाही आहे इथं, नळाले रेग्युलर भरत आहे दररोज,
टॅक्स तुम्ही नियमित भरता, म्हणजे टॅक्स नियमित भरून सुद्धा नियमित कुठल्याही नागरी सुविधा तुम्हाला उपलब्ध होत नाही,
उपलब्ध नाही आहे.
सफाई कर्मचारी पण नाही आहे तिथं.
नाही.
हा.
नाही, कोणीच नाही सर.
कोणीच.
कोणीच येत नाही. अ, परत आपण अजून या ठिकाणी असणारे अम, काही नागरिक आहेत, यांना सुद्धा आपण विचारूया की या ठिकाणी आपण एक नागरिक म्हणून या ठिकाणी राहता, या परिसरामध्ये ज्या समस्या आपल्याला निर्माण होत आहे, या समस्येशी आपणास आपला आपण जेव्हा सामना करता तेव्हा आपल्या मनामध्ये या गावात राहताना काय प्रतिक्रिया येते, या परिसरात राहताना काय प्रतिक्रिया येते व नगर परिषद बद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे ते सांगावी.
यांना नळाचं
नगर परिषदेच्या अंतर्गत असलेल्या आणि तहसील कार्यालयाच्या जवळचा भाग म्हणून हा एरिया डेव्हलप नसून आणि टॅक्स वगैरे सगळ्या वसुल्या बरोबरीत झालेल्या आहे, तरी पण आपल्या क्षेत्राचा विकास अजून का बरं नाही? तहसील कार्यालयाच्या जवळचा भाग म्हणून ओळखला गेलेला हा साई मंदिरच्या मागील एरिया आहे.
तरी इथे बरसातीमध्ये मोठ्या प्रमाणात समजून घ्या, जर पाऊस आला तर इथे एखादा जर रुग्ण आढळला आमच्या इथे घरी, जर एखादा व्यक्ती आजारी आहे तरी टू व्हीलर सुद्धा साधी येत नाही, तर एखादा ॲटो म्हणा किंवा फोर व्हीलर जर आपण म्हटलं की आपण आपल्या घराच्या शेजारी आणतो आणि पेशंटला घेऊन जातो, तर अशा काहीच सुविधा नाही. हे घडलेलं आहे. त्याच्यामुळे घरं किती पण असो किंवा नसो, पण डेव्हलपमेंट चार्ज लेआउट मालकांकडनं पण पूर्ण कंप्लीट झालेला आहे. तरी आपल्या या क्षेत्रामध्ये रोड आणि नाली आणि लाईन ही सुविधा सुरळीत नसून हे ज्यांनी यांनी लोकांनी ज्या लोकांनी जे घेतलेले आहेत त्या पर्सनल आहेत, शासनाकडनं त्या मिळालेला नाही. यांनी चार्ज भरले तेव्हा हे पर्सनल खंबे आलेले आहेत.
हा, हे लाईटचे पोल जे आहे ना, त्याने स्वतः भरलाय चार्ज.
नगर परिषदेच्या कोणत्याच गोष्टीचा इथे आतापर्यंतच्या सुविधेचा लाभ घेण्यात आलेला नाही.
हे आहे. हम्म लाईटच्या पोलचे पैसे
तरी नगर परिषदेला होत असलेल्या निवडणुकीमध्ये प्रत्येक व्यक्ती हा आपला सहयोग देत असतो, मतदान कंपल्सरी होत असते, तर मग इथे असलेले कर्मचारी म्हणा किंवा जे टॅक्स वसुली करतात हे सगळे लोक बरोबर टायमावर येतात.
सांग ना पण आता सीओ कडे पोहोचल, सगळीकडे पोहोचल, काही ना काही तो फायदा होईलच त्याचा.
आणि सी ओ साहेबांना एक विनंती आहे की थोडंसं आवर्जून नगर परिषदेच्या अंतर्गत आहे, वरून सगळ्या गोष्टी क्लिअर असताना या लेआउटमध्ये थोडं लक्ष देण्यात यावं, बस. बाकी
खूप चांगला महत्त्वाचा मुद्दा मांडला की तहसील कार्यालय परिसरा नजीक असून या ठिकाणी कुठल्याही सुविधा नाही, कुठल्याही प्रकारची व्यवस्था या ठिकाणी नाही. मग ती ॲम्ब्युलन्सची असो, न नाल्या नाल्यांची असो, रोडची असो, लाईनची असो किंवा नळाच्या पिण्याच्या पाण्याची असो, म्हणजे ज्या महत्त्वाच्या मूलभूत सुविधा आहे, नागरी सुविधा आहे त्या या ठिकाणी उपलब्ध होत नाही. आणि इथून जवळच तहसील कार्यालय आहे, पंचायत समिती आहे, म्हणजे हा सिव्हिल लाईन एरिया जवळच लागून आहे, तरी सुद्धा या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध होत नाही. ही एक दुर्दैवाची बाब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अजून काही इथे या ठिकाणी नागरिक आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आणि
ते जे सांगितलं तेच काय.
घ्या ना, घ्या ना, इथं घ्या स्टेटमेंट घ्या.
हा या ठिकाणी काही महिला आहेत, तुम्हाला या ठिकाणी
बोल. तुम्हाला नाव नाव सांगतो आधी.
संगीता बन संगीता बंदे.
तुमचं नाव सांगा.
इथं पाईपलाईन बी नाही आहे आणि नाल्या पण नाही आणि रोड पण नाही. आमचे लेकरं बारं ते पुरं पा अं, का म्हणते, पाणी सा साचते आणि खूप अं, त्रास होते यांना लेकरायले.
पाणी साचतं.
तर हे सुविधा द्या बा तुम्ही नगरपालिकावाले.
या ठिकाणी
आम्ही स्वतःची विहीर खोदून ठेवत नाही म्हणा, आम्हाला नगर परिषद पाहिजे.
म्हणजे पाण्याची फार मोठी समस्या या ठिकाणी आहे.
हा हा पाण्याची बी समस्या आहे, नाल्या बी नाही आणि रोड बी नाही आहे.
हा रस्त्या नाल्यांची अनेक समस्या या ठिकाणी आहेत. म्हणजे ज्या इतर समस्या इतरांनी सांगितल्या त्याचप्रमाणे या ठिकाणी बऱ्याच समस्या. तुम्हाला काय वाटते की या सुविधा पूर्ण करण्यासाठी आपण काही आंदोलन करणार आहात, नगर परिषदेशी संपर्क करून या सुविधा सोडण्यासाठी काय प्रयत्न करणार आहे असं तुम्हाला वाटते?
आम्ही गेलो आहे सर आणि आम्ही जायला पण तयार आहे. त्यांनी आमच्या ज्या ह्या सर्व ज्या प्रॉब्लेम आहे ह्या सगळ्या करून दे द्यायला हव्यात, आमची ही विनंती आहे त्यांना.
मग यासाठी काही आंदोलन उभं करणार आहात तुम्ही, नगर परिषदला भेटी देणार आहात, शिवसाहेबांची चर्चा करणार आहात,
गेलो आहे सर, सी ओ सरांकडे गेलो आहे.
परत एकदा तुम्ही प्रयत्न करणार आहात?
हो, जा आम्ही जातो सर, जेव्हा जेव्हा पण आम्हाला वाटेल.
यासाठी तुम्हा सर्वांना एकत्र
आम्ही ॲप्लिकेशन पण केली आहे सर, दोन वेळा ॲप्लिकेशन केली आहे, गेलो आहे आम्ही, बोललो आहे सरांसोबत, सरांनी पाठवले, पण ते नाली समोरच्या कॉलनीला त्याचं आम्ही गेलो पण आमचा जो फायदा काहीच नाही झाला, तो समोरच्या कॉलनीला झाला.
हा
त्यांनी त्यांची जे नाली होती ते पाणी दुसऱ्या सा- इथे जमा होतं, दुसऱ्या साईडला नाली काढून दिली, आमचा काहीच फायदा नाही झाला.
आता ह्या ज्या सगळ्या समस्या तुमच्या ज्या आहेत या समस्येसाठी आता ह्या ज्या संघटना आलेल्या आहेत, नागरिक कृती समिती असो, जनसेवा असो किंवा महिला मुक्ती संघटना असो, या सगळ्या संघटनांना तुम्ही जे निवेदन केलेलं आहे तर तुम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आशा आहे का की त्या शासनाकडून ते काम करून घेतील?
आहे सर, आम्हाला अपेक्षा आहे, तेव्हाच आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलो आहे.
धन्यवाद.
आणि केलं आहे ना आपण काम हे करतात.
त्यांच्या अपेक्षा आणि आशा आहे त्यांच्या की संघटनांच्या माध्यमातून ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून घेतील ते आणि नगर परिषदमध्ये. या ठिकाणी विनोदजी क्षीरसागर नागरिक कृती समितीचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. आपण आपलं या समस्येविषयी थोडक्यामध्ये मनोगत व्यक्त करावं.
आज आम्ही ज्या ठिकाणी अभियान घ्यायला आलो आहे, इथल्या नागरिकांची जी <clears throat> त्यांच्या नागरिक सुविधेपासून वंचित असलेली जी तक्रार आहे ही आमच्यापर्यंत आली. याच्या आधी त्यांनी त्यांची तक्रार शिवसाहेबापर्यंत नेली आहे, नगर परिषदच्या सगळ्या अधिकाऱ्यापर्यंत ते पोचलेले आहे. पण नगर परिषदचं कोणतंही लक्ष इथं नसल्यामुळं येथील नागरिक आपली तका आपली तक्रार घेऊन आमच्यापर्यंत आले आणि आम्ही या ठिकाणी अभियान राबवायची जी आपली आमची जी नेहमीची जेही अभियान आम्ही राबवतो ते अभियान आम्ही या ठिकाणी आज इथे घेतलं आणि या अभियानासाठी आम्ही सगळं इथं जमून यांच्या समस्या इथं जाणून घेतल्या. यांच्या समस्यावर निराकरण करणं आणि शिवसाहेबापर्यंत, आमदारापर्यंत या समस्या पोचवणं आणि नागरिक कोणत्या अवस्थेत या ठिकाणी राहत आहे यांची प्रबळ यांच्या मनातली जागरूकता आहे, ही जागरूकता जोपर्यंत प्रशासनापर्यंत पोचणार नाही तोपर्यंत प्रशासन जागा होणार नाही आणि या यांना न्याय मिळवून देणार नाही. म्हणून या म्हणून यांच्यापर्यंत पोचून यांची बाब आम्ही आज प्रशासनापर्यंत, गावाच्या सगळ्या नागरिकापर्यंत पोचवता पोचवता. या ठिकाणी या लोकांनी यांचं सांगणे आहे की ज्या ठिकाणी जे पोल वगैरे लाईनचे जे घेतले आहे हे यांनी यांच्या स्वतःच्या खर्चातून या पोल इथं घेतले आहे. नाल्याची गोष्ट सोडा, अशाही परिस्थितीत जर नरखेडची जर ही परिस्थिती असली तर नरखेड दुरुस्त होणार केव्हा? ही एक महत्त्वाची बाब आहे. ज्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी मोठे मोठे पाईप टाकून लोकांना पाणी पुरवठा केला जात आहे, पण ज्या गरजू लोकांना पाण्याची गरज आहे अशा ठिकाणी त्यांना सुविधा पुरवू शकत नाही.
थोडा थांबा ना तुम्ही, थोडा वेळ थांबा ना, उभे राहा, उभे राहा थोडा वेळ,
हे एक नगर परिषद आमचे जे आमचे जे प्रशासकीय अधिकारी आहे हे यांचं एक दुर्भाग्यच आहे असंही आम्हाला म्हणावं लागेल आणि इथल्या नेत्यांचंही म्हणावं लागेल.
पाच दहा मिनिटात निघायचं आहे.
धन्यवाद विनोद भाऊ. आपण जी इच्छा व्यक्त केली की या समस्या सोडण्यासाठी आम्ही तत्पर आहोत आणि या प्रयत्न करणार आहोत. त्या ठिकाणी महिला मुक्तीच्या अ, दुर्गाताई या ठिकाणी आहे. आम्ही त्यांच्याशी बोलू इच्छितो की या समस्या सोडवण्यासाठी आपली संघटना अ, <clears throat> या लोकांसाठी काय करणार आहेत व पुढील प्रयत्न आपले काय असतील याविषयी आपण सांगावं.
यांच्यासाठी तर मी दोन वर्षापासून प्रयत्न करत आहे. अ, राऊतबाईला नळाचं कनेक्शन नाही देत होते, त्यासाठी मी नगर परिषदला जाऊन यांना घेऊन यांचं ते काम करून दिलं. आणि आताही यांच्या ज्या अडचणी आहे, अगर ह्या पूर्ण नाही होत असेल तर आपण सर्व एकत्र येऊन आंदोलन सुद्धा करू यांच्यासाठी, पण यांचे सर्व जे प्रॉब्लेम आहे हे सॉल्व्ह करू आपण.
धन्यवाद. म्हणजे सर्व संघटना या ठिकाणी सक्रिय होण्याच्या दिशेने आहेत. या ठिकाणी जनसेवेचे अध्यक्ष सुरेशजी शेंद्रे सुद्धा उपस्थित आहेत. आम्ही त्यांच्याशी इच्छा अ, त्यांना सुद्धा अ, विनंती करतो की त्यांनी या समस्या सोडवण्यासाठी अ, आपण नगर परिषदेमध्ये अ, कुठल्या प्रकारचे चे प्रयत्न करणार आहात?
या परिसरातील सर्व नागरिकांनी मूलभूत सुविधा मिळण्याकरिता अनेकदा वेळोवेळी नगर परिषदला आपले निवेदन सादर केले, तरी पण अजूनपर्यंत नगर परिषदनी या लोकांना, या नागरिकाकरता कोणत्याही मूलभूत सुविधा दिल्याचे या ठिकाणी दिसून येत नाही. सर्वप्रथम यांना नळाचे पाणी यांच्या घरापर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. त्याकरिता आमच्या सर्व संस्था या एक दोन दिवसामध्ये नगर परिषदच्या प्रशासनासोबत चर्चा करतील. तसेच या ठिकाणी रोड आणि नाल्या आणि लायटिंग आणि यांच्या घरापर्यंत घनकचरा व्यवस्थापनाची जी गाडी येत नाही त्यांच्या घरापर्यंत आली पाहिजे. या सर्वाकरता आम्ही नगर परिषदच्या प्रशासनाकरता प्रशासनासोबत पाठपुरवठा करून यांना लवकरात लवकर यांच्या सुविधा मिळण्याकरता प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद.